कापूर खिशात ठेवा आणि चेहऱ्याचे सौंदर्य वाढवा. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. कापूर खिशात ठेवल्याने चेहऱ्याचे सौंदर्य वाढते. तर हो, कापूर खिशात ठेवल्याने चेहऱ्याचे सौंदर्य तर वाढते, त्याचबरोबर त्याचे अनेक सारे फायदे आहेत. जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, कापूर पांढऱ्या कपड्यामध्ये बांधून खिशामध्ये ठेवायचा आहे आणि याने सौंदर्य चेहऱ्याचे वाढते, तेजही वाढते. वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी येत असेल तर ह्या उपयोगाचा अवलंब जरूर करावा. असे केल्याने पती पत्नी प्रेम वाढते, एकोपा वाढतो. कापूर खिशात ठेवल्याने मनात नकारात्मकता विचार येत नाहीत, मन प्रसन्न राहते, कामात उमेद मिळते. ते घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा वापरत असेल तर वावरत असेल तर घरामध्ये एखाद्या मातीच्या पंतीमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये थोडासा कापूर संध्याकाळी जाळावा. ह्यामुळे कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण राहतं, मन प्रसन्न राहतं, दिवसभर आपल्याला फ्रेश वाटतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.